प्रेमात गैरसमज. तीन वर्षांचं प्रेम, पण एका चुकीच्या गैरसमजामुळं सगळं तुटलं. त्यानं फक्त एका जुन्या मैत्रिणीला मदत केली होती, पण तिनं ते वेगळंच समजलं. बोलणं बंद, नजरासुद्धा टाळायला लागल्या. दोघांनाही माहिती होतं की प्रेम अजून जिवंत आहे, पण अहंकार आणि गैरसमज आडवे आले. महिन्यांनी तिची मैत्रीण तिला सत्य सांगते तेव्हा डोळ्यातून आसवं वाहतात. ती त्याच्यासमोर उभी राहते, पण तो आता गाव सोडून चाललाय आणि ट्रेन निघते. तिच्या ओरडण्यावर तो वळतो, फक्त स्मित देतो आणि निघून जातो. आयुष्यात फक्त एकच नियम पाळा, सरळ बोला, सत्य बोला आणि समोरासमोर बोला. जे आपले आहेत ते समजून घेतील आणि जे फक्त नावाला आहेत ते निघून जातील. जो टाळतो त्याला कधीच कवटाळू नका आणि जो जीव लावतो त्याची साथ कधीच सोडू नका. प्रामाणिकपणा रक्तातच असावा लागतो. चांगुलपणाचं ढोंग जास्त दिवस नाही चालत. ज्या माणसांशी बोलताना तुम्हाला वाटतं ना त्याला तुमच्याबद्दल आपलेपणा नाही आहे, त्या माणसाशी असलेलं नातं तोडून टाकायचं योग्य असतं, कारण पुढं जाऊन स्वतःला फक्त त्रास मिळणार असतो. आपण बोलायला जायचं आणि त्यांनी आपल्याला टाळायचं. अशा माणसांना त्यांना जे आवडतं ते करण्यासाठी मोकळं सोडून द्यायचं असतं. लोकांना आपण का खटकतो माहिती आहे? आपण वाईट वागतो म्हणून नाही, तर त्यांच्या मनासारखं आपण वागत नाही म्हणून खटकतो. जे लोक आपल्याला फसवतात त्यांनी कधी आपल्याला आपलं मानलेलंच नसतं, पण ज्यांना आपण फसवू त्यांनी आपल्याला आपलं मानलेलं असतं. म्हणून हक्काची माणसं कधीच गमावू नका. इतकं पण कुणी बिझी नसतं, आपल्याला दिवसभरातला एक तास पण तो देऊ शकत नाही. विषय बोलायच्या इच्छेचा असतो. ज्याला बोलू वाटतं तो काम करत करत बोलतो, नाहीतर काम लवकर आवरून बोलतो. ज्याला नसतं बोलायचं आपल्याशी, आपल्याला नसतो वेळ द्यायचा, तो मग कधी बिझी असल्याची कारणं सांगतो. काम आहे बोलून आपल्याला टाळतो. रस्ता चुकणं हे चुकीचं नसतंच, पण रस्ता चुकतोय हे समजून पण त्याच रस्त्यानं चालत राहणं हे चुकीचं असतं. जे लोकं आपली व्हॅल्यू करत नाहीत अशा लोकांच्या गराड्यात राहून स्वतःची व्हॅल्यू कमी करून घेण्यापेक्षा त्यांच्यापासून वेगळे होऊन समाधानानं एकटं जगणं केव्हाही चांगलं. जर तुम्ही स्वतःच्या नजरेत योग्य असाल तर लोकांच्या नजरेकडं लक्ष देऊ नका, कारण त्यांच्या नजरा गरजेनुसार बदलत असतात. हट्ट करायला हक्काचा माणूस हवा असतो. परक्यांना आपले हट्ट आपला स्वार्थ वाटतो. जेव्हा सर्व काही संपून गेले असं वाटतं तीच खरी वेळ असते नव्यानं सुरुवात करण्याची. सुरुवातीला तर सगळेच जीव लावतात, वेळ देतात, प्रेम करतात. विषय असतो परिस्थिती खराब असताना कोण साथ देतं, कोण समजून घेतं आणि कोण परक्यासारखं वागतं. यावरून समजतं कोणाचं किती प्रेम होतं आणि कायम राहील. शांत राहणं ही ही एक ताकद आहे. गोंगाटानं कधीच विजय मिळत नाही.
ज्याचं ध्येय स्पष्ट असतं त्याला रस्त्यावरच्या अडथळ्यांची पर्वा नसते. जो तो ज्याच्या त्याच्या सोयीनुसार आपल्याला बघतो आणि आपण उगाचच काळजी, धडकन, आधारस्तंभ अशी नावं देत असतो. होऊन गेलेल्या किंवा होणार असलेल्या गोष्टींची चिंता फक्त मनस्ताप वाढवते, आत्मविश्वास नाही. नसलेल्या गोष्टींपेक्षा असलेल्या गोष्टींचा आनंद घ्या, कारण चंद्रापेक्षा अर्धचंद्र अधिक सुंदर असतो. जिथं एकमेकांवर हक्क असतो तिथंच खरी मैत्री असते. मनातून एकटा असणारा व्यक्ती आवडत्या व्यक्तीजवळही एकटाच असतो. संयम हा प्रत्येक खेळामधला पहिला नियम आहे. काळ गाजवून बसणाऱ्यांना काळ गाजवत असणाऱ्यांचं कौतुक नसतं. प्रत्येकाचा बदला घ्यायचा नसतो, काहींना त्यांच्या कर्मावर सोडून द्यायचं असतं. काही दुःख मनातच ठेवायचे असतात, कारण कुणाला सांगताना ते आपल्याला समजून घेतील अशी अपेक्षा ठेवणं खूप चुकीचं असतं. तुझ्या वाट्याला दररोज संघर्ष आहे म्हणजे नक्कीच तुझ्यात काहीतरी खास आहे. रडू आलं तरी रड, पण लढ तुझ्यासाठी, तुझ्या स्वप्नांसाठी, तुझ्यातल्या तुला जपण्यासाठी. नातं जपणारी, वेळ देणारी, साथ देणारी, न चुकता रोज फोन मेसेज करणारी माणसं सर्वांच्याच आयुष्यात नसतात.